का ते वक्तव्य हो बरोबर आहे ना मी म्हटलं त्यांनी फोन केलेला नाही धनंजय मुंडे यांचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये काय मी सांगितलं ना त्यांनी फोन केलेला नाही त्यांनी फोन केला आणि त्या आमच्या वाल्मिका तरी काय संबंध आहे त्याच्यात संत वाल्मिकी तो हो वाल्मिकी संतच आहेत त्यांच्यासाठी हो फक्त तीनशे सात गुन्हा दाखल आहे त्याच्यावर त्या आंधोळेचा आंधळेच्या मर्डर मधला गीतेच्या डायरेक्ट झालेला नाही बस तेवढाच कायदेशीर त्यांच्यावर त्यांचा आणि त्यांचा काय संबंध आहे ना त्यांचा साठेचा पण संबंध नाही त्यांचा गुलेचा पण संबंध नाही त्यांचा त्या खंडीचा पण संबंध नाही त्यांचा त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याचा फोनचा पण संबंध नाही दोन महिन्यापूर्वी त्यांच्यावर खंडीचा दे गुन्हा दाखल झालेला होता त्या केसमध्ये त्याचाही काही संबंध नाही संबंध आहे त्याची चौकशी पोलीस करता येत ना पण त्यांचा कोणाशी काय संबंध आहे का एका त्याचा फोटो कोणासोबत जरी असला म्हणजे तो गुन्हेगार झाला धनंजय मुंडे धनंजय मुंडे कुणाशी काही संबंध नाही धनंजय मुंडेंची हकालपट्टी करा कारण त्यांचे फोटो यांच्यासोबत आहेत असं कुठं असतं का मग धनंजय मुंडे माझ्या माझं आणि यांचे जिवाळ्याचे संबंध आहेत हा वाल्मिकांना संबंध वाल्मिकांना संत आहे असं आम्ही महाराष्ट्राला समजवतो की वाल्मिकांना सारखा संत माणूस नाही संत माणूस तर नाहीयेच कुठे शोधून सापडणार नाही नाही ते आम्हाला शोधायचं पण नाही पण वाल्मिकांना मध्ये आम्हाला संत दिसायला लागला आता संत वाल्मिकी त्याच्यानंतर संत वाल्मिकी कराड आणि धन काय तुमचं का तुम काम तुम्ही करा आमचं काम आम्ही करू तुम एखाद्या जर आमच्या समाजातला आपल्या मोठा नेता होत असेल तर त्याला खाली आपणच सोडायचं का हो बरोबर आहे ते तुम्ही तुमच्या नेत्याला पण समजवा की दुसऱ्याच्या संघात जाऊन त्याची टिंगल टवाळी करायची नसते मग आहे ना जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाही टिंगल टवाळी करायला आपली कशाला गेलो टिंगल टवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टवाळी करायला मंत्री पदावरून नाकालपट्टी करा म्हणतात हा पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेलो जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बोलायला ते पण विनरीच आहे ते कधीच येत नाही मध्ये हा मग ते सांगतो तुम्ही आम्ही वंजारीत मुंड साहेब आपण आपल्या जातीच्या माणसाचा खाली माझ्याकडे यायचं प्रचार करायला ते म्हणलंय का किंवा तुमच्यावर अशा आरोप आहेत तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावरून हकल हाकलपट्टी करा नाही नाही ते म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवा मग तुम्ही मग तसं त्या विधानसभे वेळी यायच ना तुम्ही मध्ये आणि सांगायचं यांना हरवा म्हणून आता काय बिनबुडाचे आरोप सुरू आहेत कशाला तुमच्या तुमच्या माणसाने आरोप केले माझ्यावर की माझे पाय धरलेले माझ्या इकडे येऊन रडत होता मग त्याची उत्तर मिळतात अशी विधानसभेत येऊनच सांगायचं ना मध्ये सभा लावायचं ना मी विधानसभेत येऊनच बोललो आणि तुम्ही खून कराल आणि आम्ही शांत बसावं अशी तुझी तुमची इच्छा आहे का तर माझ्याकडनं नाही होत ते मी तुम्हाला संबंध काय प्रूफ